तुम्ही कधी विचार केला आहे का, राजा बळीराजाच्या दरबारातील खंडोबा, जोतीबा आणि म्हसोबा, काळभैरव हे फक्त देव होते का, की प्रत्यक्षात ते राज्य चालवणारे अधिकारी होते? त्यांना देवत्व कसे मिळाले? ते कोणत्या भागावर कार्यरत होते? बळीराजाचे राज्य किती मोठे होते? ही कथा ऐकताना तुम्हाला थक्क वाटेल आणि शॉकही बसेल. फार काळापूर्वी दक्षिण भारतातील भूमीवर राज्य करत होता महाबली बळीराजा. तो फक्त दानवीर नव्हता, तर न्यायप्रिय आणि प्रजासुखाचा रक्षक होता. त्याचे राज्य इतके विशाल आणि समृद्ध होते की कोणी उपाशी राहिले नाही, कोणी अन्यायग्रस्त राहिले नाही आणि प्रत्येक शेतात भरघोस पीक होतं. त्याचे राज्य दक्षिणेपासून उत्तराच्या काही भागांपर्यंत, पश्चिम किनाऱ्यापासून पूर्व नद्यांपर्यंत पसरलेलं होतं. प्रत्येक शेत, प्रत्येक गाव आणि प्रजेसाठी न्याय, सुरक्षा आणि संपन्नता याची पाहणी आवश्यक होती. यासाठी बळीराजाने आपल्या राज्याचे 9 खंड केले. प्रत्येक खंडाची जबाबदारी एका अधिकारी देवाला दिली, ज्यांनी त्या खंडात न्याय, सुरक्षा, धर्म आणि महसुलाची व्यवस्था पाहावी. खंडोबा हा मोठा अधिकारी होता, युद्ध आणि संरक्षणाचा प्रमुख. त्याला राज्याच्या सर्व सैन्य आणि सुरक्षेची जबाबदारी देण्यात आली होती. प्रत्येक खंडावर खंडोबाने आपले प्रतिनिधित्व नेऊन शत्रूंपासून सुरक्षा, रणनीती आणि संकटे हाताळली. खंडोबा प्रत्यक्षात युद्धभूमीत अग्रस्थानी जायचा, पण त्याची कल्पकता, रणनीती आणि वीरता इतकी होती की लोकांना वाटू लागले की तो फक्त सेनापती नाही, तर देव आहे. त्याच्या प्रजेत श्रद्धा निर्माण झाली आणि या कारणाने त्याला मल्हार देव म्हणून पूजले गेले. जोतीबा धर्म, लोकसंवर्धन आणि न्यायाचा अधिकारी. त्याला राज्याच्या पूर्व भागातील खंडाची देखरेख देण्यात आली. जोतीबा यांना कोल्हापूरच्या रत्नागिरी डोंगरावरील आणि त्याच्या आजूबाजूचा भाग देण्यात आला. धर्म, लोकसंवर्धन आणि न्यायाचा अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक तेथे करण्यात आली. त्यांच्या राज्यात पूर्व भागातील खंडाची देखरेख देण्यात आली होती. ते प्रजेमध्ये न्याय, नियम आणि धर्माचे पालन सुनिश्चित करत असे. लोकांमध्ये एकता आणणे, संघर्ष सोडवणे आणि समाजात श्रद्धा निर्माण करणे हे त्यांचे मुख्य कार्य होते. लोक त्याला केवळ अधिकारी म्हणून नव्हे, तर ज्ञानाचा प्रकाश आणि न्यायाचा देव म्हणून पाहू लागले. याच कारणाने त्याला जोतीबा म्हणू लागले. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. म्हसोबा. म्हसोबा महसूल, संपत्ती आणि कृषी व्यवस्थेचा अधिकारी होतो. आपण आजही शेतात बघतो, प्रत्येक शेतामध्ये एक म्हसोबा तयार केलेला असतो. तो पूर्वी बळीराजाचा अधिकारी होता.
महसुलाचे काम करायचा. त्यांचे कार्यक्षेत्र राज्यातील शेतकरी खंड होते. तो प्रत्येक शेतकऱ्याचे पीक पाहायचा, कर ठरवायचा आणि वसुली योग्य प्रकारे करत असे. मात्र त्याचे वैशिष्ट्य म्हणजे नेहमी संतुलन राखणे. शेतकरी त्रस्त झाला नाही याची खात्री करून तो न्याय करत असे. लोक म्हणू लागले, म्हसोबा देवच आहे, कारण न्यायाने घेतलेली वसुली आणि संपत्ती संतोषाची आणि प्रजेसाठी भरभराटीची लाभदायी आहे. काळभैरव मृत्यू, न्याय आणि कर्माचा अधिकारी. त्याला राज्याच्या सर्व खंडांमध्ये सत्य आणि दंड यांची देखरेख करण्याची जबाबदारी होती. गुन्हेगारांनी अन्याय करणाऱ्यांवर त्याने योग्य तोल राखला. लोकांना वाटू लागले की काळभैरव साक्षी आहे आणि कोणतीही चुकीची कृती त्याच्यापासून लपणार नाही. अशा पद्धतीने काळभैरवाला देवत्व प्राप्त झाले. आजही लोक त्यांच्या मंदिरात सत्याची शपथ घेतात. या चारही अधिकारी मिळून सात आश्रयी बनले. बळीराजाचे राज्य टिकवणारे, प्रजेसाठी न्याय, सुरक्षा, संपन्नता आणि भक्तीचे प्रतीक. लोकांना फक्त देव म्हणून श्रद्धा होती, पण प्रत्यक्षात हे अधिकारी राज्य चालवणारे, प्रजेला संरक्षित करणारे आणि प्रशासनाचे प्रतीक होते. बळीराजाच्या नऊ खंडांमध्ये प्रत्येक अधिकारी आणि त्यांचे प्रतिनिधी सतत कार्यरत होते. खंडोबा युद्ध आणि सुरक्षा पाहत होते, म्हणूनच त्यांचा उच्चार आहे, येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट ही त्यांची युद्ध गर्जना होती. जोतीबा धर्म, न्याय आणि लोकसंवर्धन पाहत होते, म्हणून त्यांची आहे ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. म्हसोबा महसूल आणि पिकांचं परीक्षण करत असे आणि काळभैरव न्याय आणि कर्म यांची देखरेख करत असे. अशा पद्धतीने बळीराजाचे राज्य सुरक्षित, समृद्ध आणि न्यायप्रिय राहिले. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही BaliRaja Khandoba, Jyotiba, म्हसोबा किंवा काळभैरव यांना नमस्कार कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त देवाला नव्हे तर न्याय, भक्ती आणि लोकसेवेच्या तत्वांना वंदन करत आहात. जर